एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक सोनाराचं दुकान होतं आणि त्या सोनाराच्या दुकानामध्ये काम करणारा एक सतरा वर्षाचा पोरगा होता. तर त्याच दुकानामध्ये काम करणारी एक अठ्ठावीस वर्षाची महिला होती. ती त्या ठिकाणी कम्प्युटर ऑपरेटरचं काम करत होती. मग एकाच दुकानामध्ये दोघं जण कामाला असल्यामुळं त्या सतरा वर्षाच्या पोराची आणि त्या अठ्ठावीस वर्षीय महिलेची दोघा जणांची ओळख होते. मग येताना सोबत, जाताना सोबत, कधी तो तिला सोडायला जायचा, कधी तिला घ्यायला जायचा, असं करून करून या दोघांमध्ये चांगली ओळख होते. मग ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. पण मात्र ती जी महिला होती ती अठ्ठावीस वर्षाची होती, तर ते जे पोरगा आहे ते सत्तावीस सतरा वर्षाचं होतं. अशा दोघांमध्ये दहा अकरा वर्षाचं अंतर होतं. पण मात्र प्रेमामध्ये काहीही अंतर नसतं. प्रेम कधी कोणासोबत कुठं होईल हे सांगता येत नाही. मग अशा पद्धतीनं या दोघा जणांना एकमेकांसोबत प्रेम झालं आणि या दोघा जणांनी घरून पळून जाण्याचा निर्णय घेतला. अखेर ती महिला त्या पोराला घेऊन त्या ठिकाणाहून पळून गेली आणि पोरानं घरी सांगितलं. मग पोरगं अचानक बेपत्ता झाल्यामुळं आणि त्याचा फोनही लागत नसल्यामुळं त्या पोराच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले. परेशान झाल्यानंतर तो नेमका कुठं गेलाय, काय गेलाय याची चौकशी केली. जेव्हा तो त्या दुकानात काम करत होता तेव्हा त्या ठिकाणी विचारपूस केली, तेव्हा समजलं की त्याच्यासोबत असणारी जी महिला आहे ती सुद्धा बेपत्ता आहे, गायब आहे. मग नक्कीच हे दोघं जण कुठंतरी पळून गेले आहेत, फरार झाले आहेत. ते पोरगं सतरा वर्षाचं आहे आणि ती महिला अठ्ठावीस वर्षीय आहे, म्हणून तिनंच त्याला पळून नेलंय, तिनंच त्याचं अपहरण केलं असं म्हणून त्या पोराच्या घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि अपहरणाची तक्रार त्या महिलेच्या विरोधात दाखल केली. इकडं ते पोरगं त्या पोरीला घेऊन गेलं होतं आणि त्या पोरानं त्या महिलेला रात्रभर परेशान केलं होतं. नेमकं काय घडलं हे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि भोपाळमधल्या एका सोन्याच्या दुकानामध्ये काम करणारं एक सतरा वर्षाचं पोरगं होतं आणि त्याच दुकानामध्ये काम करणारी एक अठ्ठावीस वर्षाची महिला होती. आता या दोघा जणांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत, मैत्रीचं रूपांतर प्रेमात आणि प्रेमात रूपांतर झाल्यानंतर ती अठ्ठावीस वर्षाची महिला त्या सतरा वर्षाच्या पोराला घेऊन पळून गेली. आता ती पळून गेली का हा तिच्यासोबत पळून गेला हा पोलीस पोलिसांचा तपास करायचा भाग होता, म्हणून त्या पोराच्या घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून त्या महिलेविरोधात अपहरणाचा गुन्हा किंवा तक्रार दाखल केली. मग जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेतला, पण मात्र पाहिजे तसा शोध पोलिसांनी घेतला नाही आणि ती महिला आणि ते पोरगं दोघं जणंसुद्धा पोलिसांना सापडत नव्हते. मग कुठं गेले असतील, काय गेले असतील, घरचेच त्यांना शोधू शोधू परेशान झालेले होते.
आणि त्यांची शोधाशोध करत होते. पण मात्र जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये त्या पोराच्या घरच्यांनी तक्रार दाखल केली होती तेव्हा त्याची जन्मतारीख, त्याचा फोटो सगळं काही पोलिसांना दिलं होतं. तेव्हा समजलं होतं की पोरगं सतरा वर्षाचं आहे, पण मात्र तो तीन ऑगस्टला तो अठरा वर्षाचा होणार आहे, म्हणजे त्याला अठरा वर्ष पूर्ण व्हायला फक्त दोनच महिने बाकी आहेत आणि एक दीड महिन्यामध्येच तो अठरा वर्षाचा पूर्ण होणार आहे आणि तो बेपत्ता झालेला आहे. मग पोलिसांनी जास्त काही त्यांचे पाहिजे तसा तपास केला नाही आणि ते अशाच पद्धतीनं दोघंजणं दोन महिने बेपत्ता झाले. अखेर तारीख आली नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता आणि याच रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला ते जे सतरा वर्षाचं पोरगं होतं ते अचानक घरी आलं आणि घरी येऊन आईवडिलांना बोलू लागलं. मग कुठं गेला होता, काय गेला होता असं जेव्हा घरच्यांनी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तो स्वतः त्याच्या मर्जीनं त्या महिलेसोबत गेला आहे आणि त्याचं तिच्यावर प्रेम आहे. पण मात्र पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यामुळं त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर व्हावं लागत होतं आणि तो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेला होता आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की त्याचं कोणी अपहरण केलं नाही, तो त्याच्या मनाने त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या महिलेसोबत राहणार आहे. मग पोलिसांसमोर सुद्धा प्रश्न पडला की जेव्हा हे पळून गेलता किंवा त्या महिलेसोबत गेलता तेव्हा तो सतरा वर्ष आणि दहा अकरा महिन्याचा होता. आता त्याला अठरा वर्ष वय पूर्ण झालेलं आहे, स्वतःचे निर्णय स्वतःला घेण्याचा अधिकार आहे, म्हणून पोलिसांनी त्याचा काही जास्त जबाब घेतला नाही, त्याला घरी पाठवलं. जसं त्याला घरी पाठवलं त्याच्या दोन दिवसानंतर ती जी अठ्ठावीस वर्षाची महिला आहे ती सुद्धा त्या पोराच्या घरी गेली आणि पोराच्या घरी जाऊन त्या पोराच्या घरच्यांना बोलू लागली. म्हणू लागली, माझं तुमच्या पोरावर प्रेम आहे, मला तो मोठ्या प्रमाणात आवडतो, त्यालासुद्धा मी मोठ्या प्रमाणात आवडते, आमच्या दोघांना एक सोबत राहायचं आहे, पण मात्र मी त्याच्यासोबत आत्ताच लग्न करणार नाही, जेव्हा तो एकवीस वर्षाचा होईल तेव्हा मी त्याच्यासोबत लग्न करेल, सुखाचा संसार थाटेल, असं त्या महिलेनं त्या पोराच्या घरच्यांना सांगितलं आहे. तर आता तीन वर्षे त्या पोराचं वय कंप्लीट व्हायला बाकी आहे, म्हणून ती महिला तीन वर्षे त्याची वाट पाहणार आहे. आता त्या पोराच्या घरच्यांनी सुद्धा त्या महिलेचा स्वीकार केला आहे आणि आम्ही तुला सुद्धा सुनेसारखं सांभाळू असं सांगितलेलं आहे. मग एवढं सगळं हे प्रकरण आधीच होणार होतं, तर ह्या दोघा जणांनी पळून कशाला जायचं होतं? उगाच रिकामे हे पळून इंदोरला गेले, इंदोरला काही दिवस राहिले, तिथून दुसरीकडं केले, विनाकारण त्या महिलेची फजिती केली, परेशानी केली आणि याचं वय कमी असल्यामुळं त्याला ते जाणवलं, त्यामुळं सगळ्यांचीच परिस्थिती या ठिकाणी गोंधळात पडली होती. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. आता या सतरा वर्षाच्या पोरानं अठ्ठावीस वर्षीय महिलेसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, पण मात्र याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपला दिल्लीचा जो सचिन आहे त्या सचिननं सीमा हैदर नावाची महिला, तीन चार लेकराची आई, ही थेट पाकिस्तानामधून भारतात आणली, तिच्यासोबत लग्न केलं आणि आता पाचवं लेकरू त्या ठिकाणी त्यांना झालेलं आहे. त्यामुळं सचिनच्या आणि सीमाच्या लव्ह स्टोरीची कथासुद्धा मोठ्या प्रमाणात सगळ्यांना माहीत झालेली आहे. त्यामुळं कोण कुठं कधी काय करेल हे सांगता येत नाही आणि कधी कोणाला कोणासोबत प्रेम होईल हे सुद्धा सांगता येत नाही. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय? कारण की काही जणांचं म्हणणं आहे की त्या अठ्ठावीस वर्षीय महिलेनं त्या सतरा वर्षाच्या पोरामध्ये नेमकं काय पाहिलं असेल, तिला तो नेमका कशामुळं आवडला असेल, असे वेगवेगळे प्रश्न अनेकांना पडलेत. त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.